Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भडगाव नगरपालिकेच्या माजी नगरसेविका योजना पाटील यांच्या जयहिंद कॉलनीतील राहत्या घरी दुपारी घरफोडी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. घराच्या मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून घरातील कपाटात ठेवलेले 70,000 रुपये रोख अज्ञात चोरट्यांनी लंपास केले आहेत. या प्रकरणी माजी नगरसेविकेचे पती दत्तात्रय पाटील यांच्या फिर्यादीवरून भडगाव पोलीस स्टेशनला अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार दत्तात्रय दौलत पाटील वय 60 हे जयहिंद कॉलनी भडगाव येथे राहतात. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक 11/2/2025 रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास मी व माझी पत्नी योजना पाटील असे आम्ही भडगाव गावातच अंत्यविधीच्या कार्यक्रमासाठी गेलो होतो व अंत्यविधी झाल्यानंतर मी मनोहर शंकर चौधरी यांच्यासह भातखंडे गावी द्वार दर्शनासाठी निघून गेलो. माझी पत्नी योजना पाटील ही घरी निघून गेली. त्यानंतर सुमारे 11:30 वाजण्याच्या सुमारास माझा मुलगा व भाचा हे आमदडे येथे निघून गेले व मुलगी ही सकाळी पाचोरा येथे क्लाससाठी निघून गेली होती. पत्नी योजना पाटील हिने घराला कुलूप लावून साडी घेण्यासाठी गेली होती. त्यानंतर सुमारे 12:30 वाजण्याच्या सुमारास पत्नी योजना पाटील ही घरी आली व तिने मला फोन करून सांगितले की आपले घराचे मुख्य दरवाजाचे कुलूप तुटलेले असून घरातील कपाटाचे व लॉकरचे कुलूप तोडलेले आहे व कपाटातील सामान खाली पडलेले असून कपाटाच्या लॉकरमध्ये ठेवलेले 70,000 रुपये दिसत नाहीत. या प्रकरणी गुन्हा रजिस्टर नंबर 52/2025 भारतीय न्याय संहिता BNS 2023 331 3 305 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police head constable Vijay Jadhav हे करत आहेत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.